नमस्कार, आज आपण अगदी पंधरा मिनिटात मऊसूद जाळीदार ढोकळा कसा तयार करायचा ते बघणार आहोत. आणि मी आता कुकरच्या भांड्यामध्ये बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे आणि मी तोपर्यंत कुकर गरम करत ठेवलेला आहे गॅसवरती. आणि हे चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहे. आणि तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन असाल तर यूट्यूबला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि मी थोडीशी हळद टाकून घेणार आहे आणि साखर टाकून घेणार आहे, चवीपुरती साखर. आणि लिंबू पिळून घेणार आहे. लिंबाने कसं एकदम चविष्ट होते. आणि त्याच्यात मी दही, ताक असे काही ॲड करणार नाही, फक्त लिंबू पिळून घेणार आहे. आणि थोडं थोडं पाणी टाकून मी ते चांगलं मिश्रण फेटून घेणार आहे. एकदम असं घट्टही पीठ ठेवायचं नाही, त्याचं बॅटर चांगलं असं परफेक्ट तयार झालं पाहिजे, मगच आपला ढोकळा स्पॉन्जी आणि फलपी बनतो. हे मी आता कच्चं तेल टाकत आहे, एकदम फलपी आणि स्पॉन्जी बनण्यासाठी. बघा, मी असं एकाच डायरेक्शनमध्ये चांगलं फेटून घेत आहे. बघा, ढोकळ्याचं बॅटर बघा एकदम किती मस्त झालं आहे. आणि मी एका दुसऱ्या कुकरच्या भांड्याला तेल लावून चांगलं ग्रीस करून घेणार आहे. आणि त्या भांड्यामध्ये मी आता बॅटर असलेलं ते ट्रान्सफर करणार आहे. मी आता इनो टाकून त्याच्यावरती दोन चमचे पाणी ॲड करून चांगलं फेटून घेणार आहे. आणि बघा, आपला बॅटर कसं एकदम त्या बॅटरचं कलर एकदम वेगळा होत चाललेला आहे, म्हणजे आपली कन्सिस्टन्सी एकदम चांगली बनलेली आहे. बघा, ढोकळ्याचं बॅटर एकदम मस्त तयार झालेलं आहे. आणि मी एकाच डायरेक्शनमध्ये फिरवत आहे, एकदम मस्त असं बॅटर तयार झालं. मी आता दुसऱ्या कुकरच्या भांड्यामध्ये ते बॅटर ॲड करून घेणार आहे. आणि तोपर्यंत मी गॅसवरती कुकर गरम करून ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून आणि त्याचं स्टँड ठेवून तोपर्यंत पाणी उकळी यायला ठेवलेलं आहे. आणि मी आता हे कुकरच्या डब्यामध्ये ओतलेलं ते मी आता कुकरमध्ये ठेवणार आहे. आणि कुकर एकदम फुल ठेवायचं आहे. वीस मिनटं आपण कुकर लावून घेणार आहे. आणि आता कुकरची शिट्टी काढून मी हे कुकर लावलं आहे. आणि मी आता फोडणीसाठी मोहरी, साखर, कढीपत्ता आणि मीठ घेणार आहे. हे बघा, मी फोडणीसाठी पाणी तयार करत आहे हे आणि हे तेल गरम करून ठेवलेलं आहे. आणि तेल गरम झालं की त्याच्यामध्ये राई टाकून घेणार आहे. आणि चांगली मोहरी तडतडली की मी ह्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घेणार आहे आणि थोडीशी कोथिंबीर.
आणि ते व्यवस्थित फिरून घेणार आहे आणि साखर टाकून दोन मिनिटं उकळून घेणार आहे. आणि आता पाणी ॲड करून मी आता दोन मिनिटं पाणी उकळून चांगलं उकळून घेणार आहे. मी आता कुकर थंड झालेला आहे आणि वीस मिनिटं आता झालेले आहेत. बघा ढोकळा कसा एकदम स्पॉन्जी आणि बनलेला आहे. बघा मी त्या सुरीच्या साहाय्याने त्याच्या कडा रिकाम्या करून घेणार आहे आणि एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करणार आहे. बघा आपला ढोकळा किती स्पॉन्जी झालेला आहे, एकदम मस्त असं जाळीदार बनलेला आहे. आणि बघा मी सुरीच्या साहाय्याने ते कट करून घेणार आहे. पूर्ण ढोकळा मी असं सुरीच्या साहाय्याने कट करून घेतलेला आहे आणि किती मस्त आणि जाळीदार झालेला आहे. रंग पहा किती सुरेख आलेला आहे. मी आता त्याच्यावरती फोडणी केलेलं पाणी त्याच्यावरती टाकून घेणार आहे. हे बघा कढीपत्ता, मोहरी किती छान दिसत आणि मस्त दिसत आहे जाळीदार ढोकळा. अगदी आपण वीस मिनिटात कुकरच्या साहाय्याने बनवू शकतो आणि घरच्या घरी असं छोटीशी भूक आपण भागवू शकतो. बघा मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि ते मी आता दुसऱ्या प्लेटमध्ये ट्रान्सफर केलेलं आहे आणि ते सॉस बरोबर मस्तपैकी खाणार आहे. बघा किती मस्त झालेलं आहे. तुम्हाला आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. खात राहा आणि खुश राहा. चला भेटूया दुसऱ्या रेसिपीमध्ये.